नमस्कार मित्रांनो, सकाळी उठल्यावर घरात या 5 गोष्टी कधीच करू नका, अन्यथा दारिद्र्य घरात प्रवेश करते. मित्रांनो, आज आपण आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेल्या अत्यंत महत्त्वाच्या सकाळच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सकाळ ही फक्त दिवसाची सुरुवात नसते, तर आपल्या नशिबाची, लक्ष्मीची आणि कर्मांची दिशा ठरवणारा काळ असतो. शास्त्रात असं म्हटलं आहे की जशी सकाळ तसा संपूर्ण दिवस आणि जसा दिवस तसा आयुष्य. पण अनेक वेळा आपण नकळत अशा काही चुका करतो की ज्यामुळे घरात दारिद्र्य, अडथळे, कर्ज आणि अशांती वाढते. आज आपण अशाच 5 मोठ्या चुका पाहणार आहोत ज्या सकाळी उठल्यावर अजिबात करू नयेत. पहिली चूक, सकाळी उठताच भांडण, राग किंवा नकारात्मक शब्द बोलणे. मित्रांनो, सकाळी उठल्यावर जर पहिल्याच क्षणी आपण रागावतो, ओरडतो, भांडतो किंवा अपशब्द बोलतो तर लक्ष्मीदेवी तिथे थांबत नाही. शास्त्रात सांगितले आहे की लक्ष्मी स्वच्छता, शांतता आणि मधुर वाणीची पूजक आहे. सकाळी रागाने बोललेले शब्द संपूर्ण दिवसाला नकारात्मक बनवतात. लक्षात ठेवा, घरात सकाळी उठताच जर कटू शब्द पडले तर त्या घरातून हळूहळू शांती, पैसा आणि समाधान निघून जाते. यावर उपाय म्हणजे उठल्यावर मनात किंवा ओठांवर ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, श्री हरी असे पवित्र शब्द आणा. दुसरी चूक, सकाळी उठल्यावर झाडू मारणे किंवा घर साफ करणे. मित्रांनो, ही चूक अनेक जण अज्ञानामुळे करतात. धर्मशास्त्रात स्पष्ट सांगितले आहे की सूर्योदयापूर्वी झाडू मारणे म्हणजे लक्ष्मीला बाहेर घालवणे, कारण सकाळी लवकर लक्ष्मीदेवी घरात प्रवेश करत असते. जर त्याच वेळी आपण झाडू मारली तर लक्ष्मी घरात न थांबता निघून जाते आणि दारिद्र्य वाढते. यावर उपाय म्हणजे झाडू सूर्योदयानंतरच मारावी. झाडू नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवावी, झाडू उभी ठेवू नये. तिसरी चूक, सकाळी उठताच आरसा पाहणे. मित्रांनो, सकाळी उठताच आरसा पाहणे ही अत्यंत अशुभ सवय मानली जाते, कारण झोपेतून
उठल्यावर आपल्या चेहऱ्यावर थकवा, नकारात्मक ऊर्जा असते. ते ऊर्जा आरशातून आपल्या मनावर आणि नशिबावर परिणाम करते. शास्त्रानुसार जो मनुष्य सकाळी प्रथम आरसा पाहतो तो दिवसभर भ्रम, अडथळे आणि आर्थिक अडचणीत अडकतो. यावर उपाय म्हणजे उठल्यावर प्रथम हातावरची रेषा पहा किंवा देवाचे स्मरण करा, नंतरच आरसा पाहावा. चौथी चूक, सकाळी रिकाम्या पायांनी शौचालयात जाणे. मित्रांनो, ही चूक लहान वाटते, पण याचा परिणाम खूप मोठा असतो. शौचालय हे नकारात्मक ऊर्जेचे स्थान आहे. जर आपण रिकाम्या पायांनी तिथे गेलो तर ती ऊर्जा थेट आपल्या शरीरात जाते. याचा परिणाम म्हणजे कामात अडथळे येतात, पैशांची गळती सुरू होते, मानसिक अशांती, वारंवार खर्च होतो. यावर उपाय म्हणजे शौचालयात जाताना चप्पल किंवा स्लीपर वापरा. वापरल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवा.
पाचवी आणि सर्वात मोठी चूक, देवाचे स्मरण न करता दिवसाची सुरुवात करणे. मित्रांनो, जो मनुष्य सकाळी उठून देवाचे नाव घेत नाही तो दिवसभर स्वतःच्या अहंकारावर जगतो. शास्त्र सांगते, देवाचे स्मरण न करता केलेले कर्म फल देत नाही. अशा घरात मेहनत असूनही पैसा टिकत नाही, कर्ज वाढते, नशीब साथ देत नाही. यावर उपाय म्हणजे उठताच म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, किंवा आपल्या कुलदैवताचे नाव घ्या. फक्त 30 सेकंदाचे स्मरण संपूर्ण दिवस बदलू शकते. मित्रांनो, दारिद्र्य हे फक्त पैशाची कमतरता नसते, तर विचारांची, सवयींची आणि संस्कारांची कमतरता असते. जर आपण सकाळी या 5 गोष्टी टाळल्या तर लक्ष्मी आपोआप घरात स्थिर होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.